माजी मंत्री आमदार संजय बनसोडेंची उदगिरात भव्य विजयी रॅली. उदगीर नगरपालिका निवडणूक ही माजी मंत्री तथा उदगीर व जळकोट मतदारसंघाचे आमदार संजय बनसोडे यांच्यासाठी प्रतिष्ठेची होती. आमदार संजय बनसोडे यांनी निवडणुकीत योग्य पद्धतीने नियोजन करून नगरपालिका निवडणुकीचा प्रचार केला. भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने युती करून उदगीर नगरपालिका निवडणूक लढवली. या निवडणुकीत सर्वाधिक वीस जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाल्या तर भारतीय जनता पक्षाला तेरा जागेवर समाधान मानावे लागले असले तरी भाजपाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार स्वाती सचिन हुडे मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्या. तर काँग्रेस पक्षाला एकला चलोचा नारा महागात पडला. काँग्रेस पक्षांचे पाच उमेदवार विजयी झाले तर एम I am पक्षाची अधोगती पाहायला मिळाली. एम I am पक्षाचे दोन उमेदवार विजयी झाले. या निवडणुकीत शिंदे शिवसेनेने एकही जागा जिंकू शकली नाही. आमदार संजय बनसोडे यांनी नगरपालिकेवर एक हाती सत्ता काबीज करून काँग्रेस पक्षाला धूळ चारली. आमदार संजय बनसोडे यांनी उदगिरात भव्य विजयी रॅली काढून जल्लोष साजरा केला.